नमस्कार प्रेक्षकांनो, मी Kiyan Gaikar Rop Foundation acting classes घेऊन येत आहे एक नवीन सिरीज, जिचे नाव आहे सण, संस्कार आणि संस्कृती. तर आज आपण बोलणार आहोत नवरात्र सणाबद्दल. चला तर मग घेऊयात नवरात्रीची माहिती. भारतीय संस्कृती ही आपल्या परंपरेची शान आहे. प्रत्येक सणामध्ये लपलेले आहेत मौल्यवान संस्कार आणि जीवनमूल्ये. म्हणूनच रोप फाउंडेशन तुमच्यासाठी घेऊन आले आहेत एक आगळी वेगळी शैक्षणिक व मनोरंजक मालिका, सण, संस्कार आणि संस्कृती. तर आपण नवदुर्गेला प्रणाम करून प्रथमच तिच्या श्लोकापासून सुरुवात करूया. प्रथम शैल पुत्रेच, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटाच कुष्मांडा चतुर्थकम, पंचम स्कंदमाताच, षष्ठः कात्यायनी तथा सप्तम कालरात्रीच महागौरी तथाष्टमं, नवम सिद्धिदात्रीच नवदुर्गा प्रकीर्तिता उक्तायत्यानि नामानि ब्रह्मणेव महात्मना. तर अशा प्रकारे आपण नवदुर्गेचं स्मरण केलं. आता पुढे पाहूया नवरात्रीची माहिती. नवरात्रीचा सण म्हणजे शक्तीची आराधना. हा सण केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून चला जाणून घेऊया नवरात्र उत्सवाचा इतिहास, महत्त्व आणि आजची साजरी करण्याची पद्धत. नवरात्र उत्सवाची उत्पत्ती. नवरात्र हा शब्दच सांगतो नवरात्रीचा उत्सव. हा सण अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो आणि दसऱ्यापर्यंत चालतो. कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवदुर्गेने 9 दिवस 9 रात्री युद्ध केले आणि 10व्या दिवशी विजय मिळवला. या विजयाचा स्मरणार्थ आपण नवरात्र उत्सव साजरा करतो. या काळात घटस्थापना केली जाते. ही माहिती आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतली आहे, जी मातृशक्तीचे प्रतीक आहे. आता पाहूया नवदुर्गा देवीचे नऊ रूप. तर या 9 दिवसांमध्ये नवदुर्गेचा नऊ रूपांची पूजा केली जाते. ही रूपे अशी आहे: शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. आपण ही 9 नावे आपल्या आधीच्या श्लोकामध्ये सुद्धा पाहिली. तो श्लोक नवरात्रीत बोलला जातो. प्रत्येक रूपे ही जीवनातील वेगवेगळ्या शक्तीचे व सद्गुणांचे प्रतीक आहे. आता पाहूया सांस्कृतिक आणि सामाजिक पैलू. नवरात्र उत्सव हा फक्त धार्मिक नसून सांस्कृतिकही आहे. या काळात गरबा, दांडिया, जगराता असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. लोक एकत्र येऊन देवीची आराधना करतात. या सणांनी समाजातील ऐक्य वाढते. तसंच नवरात्री लोक व्रत, उपास, आरोग्यदायी आहार पाळतात. त्यामुळे हा सण आपल्याला शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक शुद्धतेचा संदेश देतो. नवरात्रीचा शेवट होतो तो दसऱ्याने, ज्याला विजयादशमी असेही म्हणतात. हा दिवस सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर विजय दाखवतो. आजही आपण रावण दहन, शस्त्रपूजा, सोनं देणे घेणे अशा प्रथा पाळतो. म्हणूनच नवरात्र उत्सव हा केवळ पूजा उपासांचा सण नसून तो शक्तीची, संस्कृतीची आणि ऐक्याची ओळख आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना रोप फाउंडेशन कडून नवरात्र उत्सवाचा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.